नर्मदे हर. जबलपूरहून आम्ही तिसऱ्या दिवशी पुढे निघालो. आता आमच्या पुढे दोन मार्ग होते, एकतर सडक रस्त्याने अमरकंटकपर्यंत पोचायचं किंवा मग मंडला मार्गे जंगलातनं पोचायचं. पण राघव जंगलातून जंगल मार्गाने यायला तयार नव्हता आणि मीही थोडीफार चौकशी केली तर ज्यांनी जंगलातून तिथून मंडला मार्गे परिक्रमा केली आहे त्या लोकांनी मला सांगितलं की एकटी असशील तर तू जंगलातनं जाऊ नको, कारण रस्ते अतिशय कठीण आहेत आणि अर्थातच वन्य प्राणी वगैरे देखील असतात, त्यामुळे घरच्यांना टेन्शन द्यायचं नाही. त्यामुळे मी ठरवलं की मी देखील सडक मार्गाने जाईन. मग राघव आणि मी पुढे निघालो. पुढे सडक मार्ग असल्यामुळे काही विशेष घडलं नाही. मार्ग क्रमणा करत करत आम्ही पोचलो जोगी टिकरियाला. जोगी टिकरियाला आम्ही साधारण असे दुपारच्या वेळेत वगैरे पोचलो होतो. आश्रमात पोचलो. त्यांनी सांगितलं की इथं तुम्हाला सदावर्त मिळेल. तर त्याआधी माझं आणि राघवचं असं बोलणं झालं होतं की परिक्रमेला निघून आता 3-4 महिने झाले, मॅगी खूप दिवसात खाल्ली नाहीये, मॅगी खायची खूप इच्छा झाली होती मला. तर आम्ही जोगी टिकरियाला पोचलो. त्यांनी सांगितलं की इथं सदावर्त आहे आणि चुलीवर करावं लागेल. तर चूल आणि माझं काही जमत नव्हतं, फारसं सख्य नव्हतं, कारण सवयच नाही कधी चुलीची. त्यामुळे राघव म्हणला ठीक आहे मी काहीतरी करतो. म्हटलं हरकत नाही. तर तेवढ्यात तो बाहेर गेला आणि काहीतरी घेऊन परत आला. तोवर मी बाहेर बसले होते. मग त्याने जाऊन चुलीशी काहीतरी खटपट केली, चूल पेटवली आणि काहीतरी त्याचे उद्योग चालू होते. म्हटलं हा काय जेवायला करतोय काय माहिती, आपण जे येईल ते आपण माईचा प्रसाद म्हणून खाऊ असं म्हणून थोडा वेळ झाला आणि त्याने मस्तपैकी एका कटोरीतनं गरम गरम मॅगी आणून दिली. आणि त्या दिवशी त्या आश्रमामध्ये एक मंदिर होतं, तिथं असं बाहेर कट्टा होता, तिथं आम्ही बसलो होतो. पूर्ण ऊन येत होतं तिथे, अगदी गरम गरम भाजत्या उन्हामध्ये आम्ही गरम गरम चुलीवरची मॅगी झकासपैकी खाल्ली. माईने तीही इच्छा पूर्ण केली परिक्रमेत. तर त्यामुळे जेवण वगैरे झालं. त्याच्यानंतर मग असाच नेहमीसारखा प्रवास करत करत थोडा थोडा मधनं वाहनाचाही सहारा घेतला, कारण ऊन मात्र प्रचंड झालं होतं, म्हणजे अगदी सहन होण्याच्या पलीकडे ऊन गेलं होतं. त्यामुळे असं करत करत आम्ही अमरकंटकला पोचलो. साधारण संध्याकाळी 4:30-5 झाले होते तेव्हा अमरकंटकला पोचलो. तिथे एक गुरुजी होते, आधी त्यांना कॉन्टॅक्ट केला होता, त्याप्रमाणे ते सगळं सामान वगैरे घेऊन घाटावर आले होते. माझी परिक्रमा पूर्ण झाली, पण राघवची परिक्रमा पुढे बरमान घाटाला पूर्ण होणार होती, पण तो माझ्यासाठी थांबला होता. तर गुरुजींनी संकल्पपूर्ती करून घेतली. 4.5 महिने परिक्रमेला लागले. 4.5 महिने माईबरोबर राहून जो अवर्णनीय आनंद मिळालाय त्याची म्हणजे शब्दात सांगता येणार नाही असा तो आनंद होता.
तर तिकडनं जरी परिक्रमा पूर्ण झाली होती तरी जोवर आपण ओंकारेश्वरला येऊन ओंकारेश्वर आणि ममलेश्वरला आपण ते जल चढवत नाही तोवर आपली परिक्रमा पूर्ण मानली जात नाही. त्यामुळे अमरकंटक नंतर मी परत 850 किलोमीटरचा प्रवास करून, अर्थात हा प्रवास आपण बसनी ट्रेननी करू शकतो कारण परिक्रमा पूर्ण झाल्यामुळे माई क्रॉस झाली तरी ते चालतं. त्यामुळे मी तसा प्रवास करून मी ओंकारेश्वरला आले. ओंकारेश्वरला गजानन महाराज संस्थानात पोचले. तिथली ती सगळी प्रोसेस पूर्ण केली, कार्ड वगैरे घेतलं आणि त्या जिथे राहायची सोय असते त्या हॉलकडे मी निघाले. तेवढ्यात मला कृष्णा नावाचा मुलगा भेटला. तो मुलगा मला अधनमधनं परिक्रमेत भेटायचा. खूप चांगला साधक होता, 25 एक वर्षाचा असेल तो, खूप चांगला साधक. त्याच्याबरोबर उत्तमोत्तम ग्रंथसंपदा होती, ते ग्रंथ तो वाचत असे परिक्रमेत. आणि जे साधू संन्यासी महाराज स्वामी जे कोणी भेटतील त्यांच्याशी तो सत्संग करत असे आणि अतिशय प्रगल्भ मुलगा होता. तो भेटला. मग राहायलाही आम्ही असे हॉलमध्ये बाजूबाजूलाच आसनं लावली होती. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही दोघांनी एकत्रच निघालो. ओंकारेश्वर ममलेश्वर आम्ही दोन्ही ठिकाणी जल चढवलं, दोघांची परिक्रमा पूर्ण झाली आणि मग तिथून आम्ही मांधाता परिक्रमा करायला सुरुवात केली. मांधाता परिक्रमा म्हणजे ओंकारेश्वर जिथं ज्या बेटाला आहे त्या परिसराला, त्या पर्वताला मांधाता पर्वत म्हणतात. साधारण 7 किलोमीटरची परिक्रमा आहे आणि 2 ते 2.5 तास लागतात कारण चढ उतार खूप आहेत. तिथेच मध्ये कावेरी संगम देखील आहे. माईशी कावेरीचा संगम होतो. ते स्थानही खूप खूप छान आहे. तर तिथेही आम्ही गेलो, दर्शन घेतलं. तिथून पुढे आम्ही पूर्ण मांधाता परिक्रमा पूर्ण केली आणि परत गजानन महाराज संस्थानात परत आलो. अशा रीतीने माईने परिक्रमा पूर्ण करून घेतली. म्हणजे आपण म्हणतो की मी परिक्रमा केली तर ते अतिशय खोटं आहे. ती अक्षरशः हाताला धरून ती आपली परिक्रमा पूर्ण करून घेत असते. तर माईच्या परिक्रमेने काय दिलं असं मला खूप लोकांनी विचारलं, तर खूप काही दिलं. म्हणजे सगळं सांगू शकणार नाही इतके माईने अनुभव दिले, अनुभूती दिली, आनंद दिला. माईच्या इथं शिक्षण, अर्थातच शाळेत आपलं शिक्षण खूप होतं. जनरली शाळेमध्ये पहिल्यांदा शिक्षण असतं, मग परीक्षा असते. माईकडे उलटी प्रथा आहे, तिथं आधी परीक्षा असते मग त्यातनं आपल्याला शिकायला मिळतं. पहिला आपला घाला जो पडतो, आपल्या अहंकारावर घाला पडतो की मी करतो, मी माझं, मी इतकी शिकलेली, मी इतकी श्रीमंत, ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या तिथे अतिशय दुय्यम असतात. आपण आपल्या जगात जरी कितीही श्रीमंत असलो, कितीही हुशार असलो तरी तिथे आपली ओळख फक्त परिक्रमावासी एवढीच असते. आपला पांढरा ड्रेस, आपल्या हातातला दंड, कमंडलू हे बघूनच लोक आपल्याला परिक्रमावासी आहे असं ओळखतात आणि आपल्याला मान देतात.
तर असं पुढे चालता चालता आपल्याला लक्षात येतं की सगळ्यात मोठा जो धडा असतो तो ॲडजस्टमेंट, की कुठलीही परिस्थिती आली तरी आपण त्याच्यामध्ये कसं स्वतःला ॲडजस्ट करून राहायचं, हा सगळ्यात मोठा धडा माईच्या परिक्रमेत शिकायला मिळतो. असं बरेच वेळा व्हायचं की 2-3 दिवस सलग अशा खूप छान सोयी असणाऱ्या आश्रम मिळाला आहे किंवा कोणाच्या तरी घरी राहिली आहे, त्यामुळे सोय खूप उत्तम झाली, असं 2-3 दिवस सलग व्हायचं. खूप छान वाटायचं की चला आपली किती छान सोय केली माईने. तिसऱ्या चौथ्या दिवशी बरोबर अशा ठिकाणी राहायला लागायचं की कुठे होते आणि मी कुठे आले असं, म्हणजे इतकी कठीण परिस्थिती असायची. पण त्या कठीण परिस्थितीत सुद्धा आनंदाने कसं राहावं हे माईच्या परिक्रमेत मात्र खूप शिकायला मिळालं. एक रात की तो बात है असं म्हणत कित्येक रात्री अशा कठीण परिस्थितीत किंवा सोय थोडीशी कमी आहे, खरं तर नंतर इतकं आपल्याला तेच आवडायला लागतं ना की ती सोय आहे गैरसोय आहे हा विचारही आपल्या डोक्यात येत नाही. तर ते एक शिक्षण तिच्या इथं खूप छान मिळतं, आनंद प्रचंड मिळतो. म्हणजे 4.5 महिने जो मला आनंद मिळाला तिच्या परिक्रमेत की मंदिरं असतील वेगवेगळी किंवा साधू संतांच्या भेटीगाठी असतील, निसर्ग सौंदर्य असेल, कित्येक प्रकारचे पक्षी बघितले, वेगवेगळ्या प्रकारची शेती बघितली, वेगवेगळ्या प्रकारची पिकं बघितली, माणसं तर असंख्य प्रकारची माणसं भेटली. तर ह्या सगळ्यामुळे जो आनंद मिळाला ना तो अक्षरशः अवर्णनीय आहे. म्हणजे प्रत्येकाने त्याचा अनुभव ज्यांना शक्य आहे त्यांनी तर नक्की घ्यायला हवा. माईला असं वाटतं की आपलं प्रत्येक परिक्रमावासी हे आपलं लेकरू आहे, त्यामुळे आपल्या लेकराला सगळ्या प्रकारचं शिक्षण हवं, सगळ्या प्रकारचे धडे आयुष्यातले माहिती असायला हवे, त्या त्याप्रमाणे आपल्याला ती त्या त्या वेळेला धडे देते. काही चूक झाली तर शिक्षा पण करते, पण क्षमा पण आपल्याला ती करते. पण आपण जर तिला शरण गेलो तर ती आपले खूप लाड करते, प्रचंड लाड करते, आपल्याला वेगवेगळे अनुभव अनुभूती देते. सो माई प्रचंड देत असते प्रत्येक परिक्रमावासीवर ती स्वतःच्या मायेचं छत्र धरते आणि परिक्रमावासी अक्षरशः आपल्या आईबरोबर आपण जसे निश्चिंत असतो की पुढची काही चिंताच नाही, मी काय खाणार, काय कुठे राहणार, काय जेवणार, कोणाकडे राहणार, हे सगळं प्लॅनिंग पूर्णपणे माईचं असतं. त्यामुळे आपल्याला जरी किती वाटलं की मी परिक्रमा केली आहे किंवा मी आज ठरवलं की मला इकडे राहायचंय, मला तिकडे राहायचंय, पण अंतिम शब्द हा तिचाच असतो आणि आपल्यासाठी जे काही योग्य असतं तेच ती करते. त्यामुळे माईवर पूर्ण विश्वास ठेवायचा आणि अक्षरशः बिनधास्तपणे तिच्याबरोबर परिक्रमा करायची की आपल्याला अतिशय चांगला अनुभव येतो. हा माझा तरी 4.5 महिन्यातला अनुभव आहे. मला कुठल्याही पद्धतीचा त्रास झाला नाही, तब्येत कधी बिघडली नाही, सर्दी खोकला सुद्धा साधा झाला नाही. एकदा काय ताप आला किंवा किरकोळ जे कदाचित वातावरणामुळे झालं असेल तेवढंच, पण बाकी खरंच काही त्रास झाला नाही. माईने अक्षरशः फुलासारखं जपलं मला आणि प्रचंड आनंद दिला तिच्या परिक्रमेने.
तर अशी ही मेकलसुता आहे, महादेवांची कन्या. तिच्या काठावर राहणाऱ्या असंख्य लेकरांची ती माय आहे आणि माझ्यासारख्या असंख्य भक्तांची ती माई आहे. तर तिथली लोक, तिथल्या आठवणी हे सगळं मनात कायम आहे. तिची आठवण, माईची आठवण सतत मनात आहे आणि ती जपूनच इथे परत आल्यावर रोजचे व्यवहार माझे सुरू आहेत. तुम्हाला माझे अनुभव कसे वाटले, आवडले का, हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि इतरांनाही हे शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. नर्मदे हर.